मी Arun Ghodake, Shivchintan. गोरगरीब रयतेच्या उत्कर्षासाठी शिवरायांनी आपली सारी राज्ययंत्रणा कामी लावली होती. सभासद बखरीमध्ये उल्लेख सापडतो तो असा: अशी जमीन मोजून आकारून गावची गावास मोजून चौकशी केली. बी घेण्यास पिकाचा आकार करून पाच तक्षिमा, तक्षिमा याचा अर्थ हिस्सा, पिकाचा करून तीन तक्षिमा रयतेस द्यावा, दोन तक्षिमा दिवाणात द्याव्यात. येणेप्रमाणे रयतेपासून घ्यावे. नवी रयत येईल त्यास गुरे ढोरे द्यावीत. बीजास दानापायका द्यावा, भक्षावयास दानापायका द्यावा. तो ऐवज दोहोंचाही वर्षांनी पाहून उगवून घ्यावा. ए जातीचे रयतेचे पालग्रहण करावे. गावचा गाव रयतेचे रयत कारकुनाने कामावीस पाहून रयतेपासून वसूल पिकाचे पिकावरती घ्यावा. बखरीमध्ये आलेल्या मजकुराचा आशय आपल्या प्रत्यक्ष कागदपत्राहीमध्ये आढळतो. त्या दृष्टीने प्रभानवल्लीच्या सुभेदाराला शिवरायांनी इसवी सन सोळाशे शहात्तर साली जे पत्र लिहिले ते अनेक दृष्टीने अभ्यासनीय आहे. त्यामध्ये ते लिहितात, ऐसी अशी चोरी न करावी, इमाने इतबारे साहेब काम करावे. ऐशी तू क्रिया केली आहेस तेनेप्रमाणे एक भाजीच्या देठास तेही मन न दाखवता रास्त दुरुस्त वर्तणे रयतेवरती काडीचे जाल गैरहर केल्यास साहेब तुझवर राजी नाहीत, ऐसे बरे समजणे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.